हॅलो एव्हरीवन, मी मोनाली तुम्हा सर्वांचं infinity police bharti या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. या ठिकाणी महत्त्वाचे अपडेट आहे, जे विद्यार्थी पोलीस भरतीचे जे की मैदानी चाचणी प्रक्रियेसाठी गैरहजर राहिले त्यांचं पुढे काय होणार, त्यांना अजून एक संधी मिळेल का, याबद्दलची माहिती तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर पहिल्या मिनिटापासून शेवटच्या मिनिटापर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. सध्या ही जी न्यूज दिसत आहे, हे पेपर कटिंग तुम्ही जे बघताय ते पिंपरी चिंचवड या शहराचं आहे. या ठिकाणी 262 जागांसाठी ही police bharti होणार आहे. त्यासाठीची चाचणी, ग्राउंडची चाचणी, मैदानी चाचणी जी आहे यासाठी टोटल फॉर्म म्हणजे विद्यार्थी जे आहेत ते 15,042 इतके अर्ज आले होते ऍक्च्युली या एक्झामसाठी. ठीक आहे, म्हणजे पोलीस पिंपरी चिंचवड या शहरामध्ये 262 जागांसाठी टोटल अर्ज आले होते 15,042. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांची चाचणी पर्टिक्युलर रिझन्समुळे ते त्या ठिकाणी गैरहजर राहिले. तर रिझन, पहिलं महत्वाचं रिझन म्हणजे जे काही ग्राउंडची तारीख जी आहे, म्हणजे बाकीच्या पदांसाठी पण फॉर्म भरलेत आणि एका दिवशीच तारीख आली, त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी गैरहजर राहावं लागलं आणि दुसऱ्या ठिकाणी जे काही त्यांनी प्रेफरन्स दिला त्या ठिकाणी ग्राउंडसाठी गेले. अशा पद्धतीने ते विद्यार्थी पहिली. दुसरे विद्यार्थी कोणते, जे 25, बघा अजून काय, ज्या दिवशी 2 दिवशी स्थगिती पण देण्यात आली होती का, तर बघा संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा होता, त्या दिवशी 25 आणि 30 जून कालावधीमध्ये भरती प्रक्रियेला स्थगिती दिली होती. सो ती डेट तर तुम्हाला एक्सटेंड करून दिलीच त्यांनी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे विद्यार्थी ज्यांना माहीतच नाहीये की ग्राउंड कधी आहे त्यांचा पण यामध्ये फायदा होतोय की त्यांना सुद्धा ग्राउंडची डेट जी आहे ती पुढची बदलून देण्यात आलेली आहे. ओके, तर पहिली गोष्ट बघा इन डिटेल थोडीशी इन्फॉर्मेशन डिस्क्रिप्टिव्ह ही न्यूज तुम्हाला मी वाचूनच सांगते. बघा, police bharti प्रक्रियेदरम्यान गैरहजर राहिलेल्या उमेदवारांना एक संधी देण्याचा निर्णय कोणी घेतला, तर भरती निवड मंडळाने घेतलाय. जे उमेदवार मैदानी चाचणीसाठी गैरहजर राहिले त्यांना तारीख वाढवून घेतलेली, ज्यांनी तारीख वाढवून घेतलेली नाही त्यांना, अशा उमेदवारांना मैदानी चाचणीची बुधवारी 10 जुलै ही तारीख आहे. बघा 10 जुलै तारीख त्यांना देण्यात आलेली आहे. तर 262 पोलीस शिपाई पदासाठीच्या जागा होत्या पिंपरी चिंचवडमध्ये, त्यासाठीचे अर्ज तुम्हाला सांगितले 15,000 किती 42 इतके अर्ज होते. ठीक आहे, बघा इथं अजून इंद्रायणी नगर भोसरी येथील संत ज्ञानेश्वर क्रीडा संकुलात 19 जून ते 10 जुलै लोकेशन दिलंय, स्थळ तुम्हाला सांगितलंय काय आहे, इंद्रायणी नगर भोसरी येथील संत ज्ञानेश्वर क्रीडा संकुलात 19 जून ते 10 जुलै या कालावधीत भरती होत आहे. ठीक आहे, काहींची भरती प्रक्रिया बघा सुरू कधीपासून सुरू झाली, 19 जून पासून झाली, बऱ्याच जणांची झाली, ज्यांची झाली नव्हती, ज्यांनी तारीख पण बदलून घेतली नाही त्यांच्यासाठी तारीख त्यांनी 10 जुलै दिले बुधवारी. ठीक आहे, आणि ही 25 ते 30 ची डेट जी आहे ती पण एक्सटेंड करून घेतली, एक्सटेंड करून दिली, कारण त्या दिवशी पालखीचा जो सोहळा होता. ठीक आहे, आता इम्पॉर्टंट म्हणजे बघा ज्यांना एकाच दिवशी मैदानी चाचणी दिली ते पण सांगितलं, त्यांची पण अधिक ठिकाणी हजर राहण्याची सूचना मिळाली होती, असे उमेदवार मैदानी चाचणीसाठी गैरहजर राहिले होते, म्हणजे एकापेक्षा अधिक ठिकाणी ज्यांची तारीख एकाच दिवशी आली त्यांनी.
तर संबंधित उमेदवारांनी केलेल्या विनंतीनुसार त्यांना दुसरी तारीख दिली आहे. याच विद्यार्थ्यांनी ऍक्च्युली ही विनंती केली होती, ज्यांना एकापेक्षा जास्त ठिकाणी चाचणीसाठी पोलीस जे काही ग्राउंडच्या चाचणीसाठी जावं लागणार होतं, त्यांच्या विनंतीवरून ऍक्च्युली ही तारीख जी आहे ती त्यांना दुसरी देण्यात आलेली आहे. तर असे बघा, तसेच जे उमेदवार गैरहजर आहेत आणि त्यांनी यापूर्वी शारीरिक चाचणीसाठी तारीख वाढवून घेतलेली सुद्धा नाही, अशा उमेदवारांना, अशा गैरहजर उमेदवारांना देखील एक संधी उपलब्ध करून देण्याबाबत पोलीस भरती समितीने निर्णय घेतलाय. ठीक आहे, तर शारीरिक चाचणी जी आहे तुमची, शारीरिक चाचणी म्हणजे त्या दिवशीच तुमची फिजिकल टेस्ट होते, इव्हन तुमची ग्राउंडची टेस्ट होते, सगळे जे काही 100 मीटर असेल, 1600 मीटर असेल, 800 मीटर असेल, मुलींसाठी असेल, गोळाफेक असेल, हे सगळे इव्हेंट आहेत ते तुमचे कधी होणार आहेत? 10 जुलै बुधवारी होणार आहेत. तर न विसरता सगळ्यांनी त्या ठिकाणी हजर राहायचंय. आता सध्या पुणे पिंपरी चिंचवड या शहरासाठीच सांगतेय, पण इतरत्र बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा तुम्हाला अशा विद्यार्थ्यांना एकापेक्षा जास्त ठिकाणी जे काही त्यांना तारीख वाढवून घेता येते तुम्हाला. पण पिंपरी चिंचवडला एक संधी दिली की ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय पण केलं नाही की मला तारीख बदलून द्या, त्यांना सुद्धा तारीख बदलून देण्यासाठी निवड मंडळाने संधी दिलेली आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा त्यांची ग्राउंडची डेट जर हुकली असेल तर त्यांना कधी आहे हे कळेल. 10 जुलै ही तारीख आहे. वज्रप्रहार नावाचं पोलीस भरतीसाठीचं संभाव्य प्रश्न संचाचं पुस्तक आहे. हे 50% डिस्काउंटमध्ये तुम्हाला परचेस करता येईल. खूप छान असं पुस्तक आहे. हे व्यंकट पाटील सर यांनी बनवले. 2023 पासूनच्या आधीच्या प्रश्नपत्रिकेचं अनालिसिस करून खूप छान असं पुस्तक बनवले, जास्तीत जास्त मार्क मिळवून देतील असं पुस्तक आहे. ठीक आहे, तर यांचे बरेच विद्यार्थी आहेत ते पोलीस प्रशासनामध्ये कार्यरत आहेत आता सध्या. ब्रह्मास्त्र नावाचं हे पुस्तक 2000 प्लस प्रश्नांसहित डिस्क्रिप्टिव्ह माहिती, जीके मध्ये काय वाचायचं, जे सफिशियंट नीडेड असे माहिती आहे ती तुम्हाला याच्यामध्ये वाचायला मिळेल. ठीक आहे, त्यानंतर मराठी अंकगणित बुद्धिमत्ता पण थोडाफार कॉन्सेप्ट वाईज तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल. नवीन अभ्यासक्रमानुसार आहे आणि ऑल इन वन गाईड करणारं पुस्तक आहे. चारही विषय याच्यामध्ये दिले, तर हे पुस्तक सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त डिस्काउंटमध्ये परचेस करता येईल. इव्हन तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही बुद्धिमत्ता, अंकगणित, मराठी आणि जीके याची पर्टिक्युलर एक बॅच 199 मध्ये परचेस करू शकता. जर तुम्हाला एक कंबाईंड बॅच जॉईन करायची असेल तर ती तुम्हाला 699 मध्ये परचेस करता येईल. याच्यात 100+ टेस्ट सिरीज, रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत, दर आठवड्याला मोफत सराव टेस्ट आहे, बेसिक पासून सगळं शिकवलंय, PDF स्वरूपात नोट्स आणि प्रत्येक लेक्चर वर्षभर कितीही वेळा बघू शकता. तर इथं कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. इव्हन आपला हा पोलीस भरतीसाठीचा युट्यूब चॅनल आहे, याच्यावरती डेली लाईव्ह सेशन्स असतात. मॅथ रिझनिंगचे तर डेलीच असतात 10 ते 11 आणि 11 ते 12 या टाइम मध्ये तुम्ही बघू शकता लाईव्ह सेशन्स. आता सध्या 10 ते 11 सिरीज सुरू आहे. आता जर बघितलं तर मॅरेथॉन सेशन सुद्धा सुरू आहेत.
बुद्धिमत्ताचं मॅरेथॉन सेशन झालंय, तुम्ही ते सुद्धा मागे जाऊन बघू शकता. आता आज जे सेशन सुरू आहे, ठीक आहे, ते मराठीचा मॅरेथॉन सिरीज सुरू आहे, तिथं ती सुद्धा तुम्ही बघू शकता. आपल्याला टोटल 50 म्हणजे बुद्धिमत्ता अंकगणितचे 50, मराठीचे 25 आणि जीकेचे 25 असे टोटल 100 पैकी जास्तीत जास्त मार्क मिळवायचा प्रयत्न करायचा आहे, कारण मेरिट पद्धतीने तुमचं सिलेक्शन पुढे होणार आहे. तर हा युट्यूब चॅनल सुरू म्हणजे सबस्क्राईब करून घ्या, ज्याच्यावर डेली सेशन सुरू आहेत. आणि याचसारखा इन्फिनिटी पोलीस भरतीचा टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, तर तो सुद्धा सुरू किंवा आपण ऑनलाईन जॉईन करून घ्या. तर त्याच्यावरती तुम्हाला बरेच डेटा मिळतो. एकतर पहिली लाईव्ह सेशनमध्ये जे काही सेशन्स घेतो त्याच्या PDF तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतील, करंट अफेअरच्या न्यूज त्याच्यामध्ये मिळतील, एखादी एक्झाम रिलेटेड अपडेट असेल तर ती सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळेल. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही न्यूज शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा काही डाऊट असेल. तुमचा ग्राउंडची चाचणी जी आहे ती 10 जुलैला होणार आहे, ज्यांची मिस झालेली आहे त्यांची. ठीक आहे, thank you.